महाराष्ट्रातील प्रसिद्ध गाडा मालक pandhari sheth phadke यांचं आज निधन झालंय. वडिलांच्या काळापासून 1986 पासून बैलगाडा शर्यतीची आवड असलेले पनवेलच्या विहिघरचे महाराष्ट्रातील प्रसिद्ध बैलगाडा मालक pandhari sheth phadke यांचं आज पनवेल इथं निधन झालंय. महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यतीला ग्लॅमर मिळवून देण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा होता. बैलगाडा प्रेमी गोल्डन मॅन म्हणून ते महाराष्ट्रभर प्रसिद्ध होते. जिथं बैलगाडा शर्यत तिथं pandhari sheth phadke हे समीकरण अगदी ठरलेलं होतं. बैलगाडा शर्यत पुन्हा सुरू व्हावी म्हणून त्यांनी विशेष प्रयत्न केले होते. जवळपास 40-50 शर्यतींचे बैल त्यांच्या दावणीला अजूनही आहेत. मूळचे पनवेलचे असणारे pandhari sheth phadke हे बैलगाडा शर्यतीचे शौकीन म्हणून ओळखले जातात. पंढरीनाथ फडके हे आधी शेकाप पक्षात सक्रिय होते. त्यानंतर त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. 1986 सालापासून वडिलांमुळे फडकेंना बैलगाडा शर्यतीची आवड निर्माण झाली होती. बैलगाडा शर्यतीच्या मैदानात त्यांच्या हटके एंट्रीची, त्यांच्या सोन्याची आणि गाडीच्या टपावर बसून शर्यत बघण्याच्या आगळ्या वेगळ्या स्टाईलची चांगली चर्चा असायची. बैल नजरेत बसला की कितीही पैसे लागू द्या, त्याला विकत घेणारा बैल मालक म्हणून पंढरी शेठ यांची ओळख होती. आज त्यांचं निधन झालेलं आहे. आज दुपारच्या सुमारास त्यांना हृदयविकाराचा झटका आला. आपल्या ऑफिसवरून घरी जाताना कारमध्ये त्यांना हृदयविकाराचा झटका आला. पंढरी शेठ यांच्या जाण्यानं बैलगाडा शर्यत प्रेमींना मोठा धक्का बसलाय.